फुड ऍण्ड ड्रग्स अधिकारी असल्याचं सांगून ट्रक अडवून जबरदस्तीने लुटमार करणाऱ्या तीन आरोपींना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकने जेरबंद केलाय. दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास येवला टोलनाका येथे चार अनोळखी इसमांनी गाडी आडवी लावून आम्ही फुड ऍण्ड ड्रग्स अधिकारी असल्याचं सांगून दोन सुपारीने भरलेले ट्रक हे बळजबरीने नाशिक येथे घेण्यास सांगून ते उद्योग भवन, सातपूर, नाशिक येथे लावून सदर गाडीवरील चालक यांच्या ताब्यातील मोबाईल फोन, पैसे, गाड्याच्या चाव्या, गाड्यांचे कागदपत्र जबरीनं काढून घेतलं. याबाबत मणिशंकर ब्रिजमोहन मिश्रा यांनी सदर तीन आरोपींविरुद्ध सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला होता. या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस अंमलदार नितीन जगताप आणि पोलीस अंमलदार राम बर्डे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत त्यांच्याकडून बातमी मिळाली. सदर गुन्ह्यातील आरोपी हे त्यांच्या ताब्यातील काळ्या रंगाच्या स्विफ्ट कारमध्ये बसून गरवारे पॉईंट येथून अंबड लिंक रोडनं पॉवर हाऊसकडे जाणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यावर सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर यांना दिली असता त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार रमेश कोळी, महेश साळुंके, धनंजय शिंदे, रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार राम बर्डे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, नितीन जगताप, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे अशांचं पथक तयार करून या पथकाने गरवारे पॉईंट येथे सापळा रचून आरोपी यांना त्यांच्या ताब्यातील V D I Swift car ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नावं विचारली असता त्यांनी त्यांचे नाव चारुदत्त त्र्यंबक भिंगारकर, वयवर्ष सदोतीस, त्याचप्रमाणे मयूर अशोक दिवटे, वयवर्ष बत्तीस आणि तिसरा आरोपी नवीन अशोक सोनवणे अशी असल्याचं सांगितलं. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्यामुळे त्यांनी गुन्हा करतेवेळी वापरलेली काळ्या रंगाची मारुती सुझुकी कंपनीची V D I Swift car, mobile phone, गाड्यांच्या चाव्या, गाड्यांचे कागदपत्र, ड्रायव्हिंग लायसन आणि मालायांच्या पावत्या असा एकूण चार लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, हिरामन भोये, सुदाम सांगळे, रमेश कोळी, महेश साळुंखे, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, नितीन जगताप, राम बर्डे, राहुल पालखेडे, मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, अनुजा एल्वे, चालक समाधान पवार तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाच्या जया तारडे यांनी केली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.